नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023 नंतरचा जो काही तुमचा अपडेट म्हणजे 2023 नंतरचा जो पेंडिंगमध्ये राहिलेला पीक विमा आहे त्याच्या संबंधित अतिशय चांगली न्यूज ही समोर आलेली आहे. यामध्ये काही जिल्ह्यांची म्हणजे महाराष्ट्रातले मी जे काही जिल्हे सांगेल 7 ते 8 जिल्हे आहेत ह्यांच्या संबंधित छोटीशी अपडेट आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी संबंधित देखील अपडेट आहे, ती जर पॉसिबल झाली तर ह्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल. तर बघा, पीक विम्यासंदर्भात 2023 नंतरचा जो काही तुमचा पेंडिंगमध्ये राहिलेला पीक विमा होता त्याच्यासंबंधी बघा, आता हे काही जिल्हे सांगतोय. ह्यामध्ये मेनली पाहायला गेलं तर आता परभणी, हिंगोली, बुलढाणा, त्याचबरोबर वाशीम, नांदेड ह्यांच्या संदर्भात बघा, ज्यांचे ॲप्लिकेशनचं स्टेटस आहे त्याच्यासंबंधी एक अपडेट झालेलं आहे. ते अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. पण त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला तुम्ही अद्यापही लाईक, सबस्क्राईब व शेअर केले नसेल तेही करून घ्या व माझ्या डाव्या साईडला जे काही बेल आयकनचं बटन दिसतंय त्याला देखील दाबा, म्हणजे तुम्हाला शेती व पीक विम्यासंबंधित नाही काही ज्या काही नवीन नवीन अपडेट येतात त्या तुम्हाला सर्वात लवकर भेटून जातील. तर बघा मित्रांनो, आता पाहायला गेलं तर 2023 नंतर तुमचा पीक विमा पेंडिंगमध्ये राहिलेला आहे. बऱ्याच जणांना भेटला पण काही जणांचा अद्यापही भेटलेला नाही आहे. तर यामध्ये बघा, आता मेनमध्ये पाहिलं त्याच्यामध्येच खरीप व रब्बी या दोन्हीचा पीक विमा एकंदरीत भेटणार आहे. तर यामध्ये बघा, बुलढाणा, वाशीम, परभणी, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड, आता हे काही जिल्हे मी सांगितले. आता ह्या जिल्ह्यातले तुम्ही जे काही शेतकरी असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, आता बघा ह्या जिल्ह्यातले, आता परभणी जिल्ह्यातले बघा पूर्णा तालुका, जिंतूर, पालम, पाथरी, त्याचबरोबर सोनपेठ ह्या तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांचे स्टेटस हे अपडेट झालेले आहेत. म्हणजेच आता त्यांचा अवेटेडमधला पीक विमा आता यील्ड बेसमध्ये गेलेला आहे. जर तुम्ही जरी अद्यापही ते स्टेटस चेक केले नसेल तेही लवकरात लवकर करून घ्या. आणि त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातला कळमनुरी तालुका, वसमत तालुका, त्याचबरोबर औंढा तालुका, त्याचबरोबर जवळा ह्याच्या आसपासचे जे काही भाग आहेत त्या भागांमध्ये हे ॲप्लिकेशनचं स्टेटस चेंज झालेलं आहे. तर ह्याची रक्कम तुम्हाला कधी भेटेल ते देखील तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर बघा, आता राहिला वाशीम जिल्हा, वाशीम जिल्ह्यामध्ये देखील स्टेटस अपडेट झालेले आहेत. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागात स्टेटस अपडेट झालेले आहे. त्याचबरोबर बघा, नांदेडसाठी अजून एक न्यूज आहे, ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात नांदेड, त्याचबरोबर हिंगोली, परभणी ह्यांच्या संदर्भात देखील अतिवृष्टीची न्यूज आलेली आहे. तर बघा, अतिवृष्टी सांगतो पण त्या अगोदर बघा, हे जे मी काही जिल्हे सांगितले बुलढाणा, वाशीम, परभणी, हिंगोली आणि नांदेड, ह्याच्यामध्ये बघा रब्बीच्या रकमा देखील दाखवायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे तुमचा रब्बीचा जो पीक विमा खंडित राहिलेला होता त्याची देखील रक्कम हे दाखवत आहे. कृपया जर तुम्हाला रक्कम दाखवत असेल तर कृपया कमेंट करून नक्की सांगा तुमच्या जिल्ह्यात कुठल्या जिल्ह्यामध्ये रक्कम दाखवत आहे व किती रक्कम दाखवत आहे. जर हे कळलं तर तुम्हाला हे देखील कळून जाईल की बाकी शेतकऱ्यांना किती व आसपासच्या तुमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना किती रक्कम भेटत आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, हे झाले 5 जिल्हे. आता ह्यानंतर बाकी जी काही जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्याची जर मी या अगोदर देखील माहिती दिलेली आहे, पण अजून देखील तुम्हाला ह्याच जिल्ह्यासंदर्भात काही माहिती हवी असल्यास तुम्ही कृपया कमेंट देखील करू शकता. ह्याच्यानंतर बघा, ज्यांच्या शेतकऱ्यांचा अजूनही पीक विमा पेंडिंगमध्ये राहिलेला आहे व ॲप्लिकेशन स्टेटस संदर्भात जर तुम्हाला काही अपडेट हवी असल्यास कृपया कमेंट करू शकता, त्याच्या संदर्भात देखील तुम्हाला लवकरच माहिती भेटून जाईल. तर बघा, ही होती यांच्या संदर्भात अपडेट रब्बी व खरीपच्या पीक विम्यासंदर्भात. ह्याच्यानंतर अजून अतिवृष्टीची जी काही वाटप आहे त्याच्यामध्ये बघा, अतिवृष्टी देखील वाटप सुरू झालेलं आहे. ती कुठल्या जिल्ह्यामध्ये झाले, काय झाले, किती रक्कम भेटत आहे, हेक्टरी किती रक्कम, बरेच जण तुम्हाला म्हणत असतील 8,500 रुपये भेटत आहेत, तर ह्याच्यामध्ये किती सत्यता आहे ते आपण बाकीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला, तुम्हाला बाकी दुसऱ्या कुठल्या जिल्ह्यासंदर्भात काय अपडेट पाहिजे व पीक विम्यासंदर्भात जर काही अपडेट पाहिजे असल्यास कृपया कमेंट करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊया. तोपर्यंत नमस्कार.